शेतकरी मित्रांनो नमस्कार. अखंड महाराष्ट्राला एकरी शंभर टनाचं स्वप्न दाखवणाऱ्या गन्ना मास्टर समूहात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ खास एका जातीविषयी आपण करतोय. मित्रांनो, ऊस क्षेत्रामध्ये जर बघितलं तर मागं एक दोन तीन वर्षाच्या आधी ऊसाच्या नवीन जातींचा खूप दुष्काळ होता. म्हणजे नवीन जाती आल्याच नाहीत आणि आपण आहे त्याच जाती शहाऐंशी झिरो बत्तीस, दोनशे पासष्ट, दहा हजार एक, आठ हजार पाच या जाती वापरत होतो. पण या एक दोन तीन वर्षाच्या काळात सलग जवळपास तीन ते चार जाती आत्ता नवीन आलेत मार्केटमध्ये. आणि मागच्या वर्षीच पाडेगाव संशोधन केंद्रानं विकसित केलेली पी डी एम तेरा डबल झिरो सात ह्या जातीच्या आपण प्लॉटमध्ये आहोत. मित्रांनो, ह्या जातीचं वैशिष्ट्य काय आहे किंवा ही जात का चांगली चालू शकते ह्याच्या बाबतीत आपण थोडक्यात बोलूया. शेतकरी मित्रांना प्रथमतः आधी एक सांगणं आहे माझं की नवीन जातीच्या मागं लगेच पळू नका. पहिली गोष्ट, नवीन जातीचा ऊस लावा का तर लावा, पण गोष्ट लक्षात घ्या, नवीन जातीचा ऊस लावताना थोडक्या क्षेत्रावर लावायचा, म्हणजे एक अर्धा एकर किंवा एक एकर, त्याच्यापेक्षा जास्त नवीन जातीचा ऊस लावायचा नाही. त्याचं लावून एक वर्ष अनुभव घ्यायचा, कसा वाढतोय, फुटवा चांगला होतोय का, खोडवं चांगलं येतंय का, वाढ कशी आहे, उत्पादन कसं आहे, साखर उतारा कसा आहे, तोडणीला लेट झालं तर काय होतंय, लवकर तुरा येतोय का, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करायचा आणि मग ती जात परत वाढवायची. ही गोष्ट पहिली लक्षात घ्या. आता ह्या जातीचं बियाणं आपण शेतकरी मित्रांना उपलब्ध करून देतोय. तेरा डबल झिरो सातचं वैशिष्ट्य काय, तेरा डबल झिरो सात ही जात दोनशे पासष्ट आणि दोनशे चोपन्न या जातीचा संकर करून तयार केल्या. दोनशे पासष्टला एकदम समांतर म्हटलं तर चालेल, एकसारखी दिसणारी. ह्याच्यामध्ये बघा तुम्ही दोनशे पासष्ट सारखीच दिसणारी जात तुम्हाला इथं ह्याच्यामध्ये दिसेल. साखर उतारा देखील दोनशे पासष्टपेक्षा या जातीचा चांगला आहे. पाण्याला तग धरून पाण्याचा ताण सहन करणारी जात आहे. दोनशे पासष्टला जसा रोग येतो तसा ह्या जातीवर कुठला रोग येत नाही. वर बघा तुम्ही, वाडं थोडं दाखवा, वाडं बघा वर, त्याच्यावर ब्राऊन स्पॉट असेल, तांबेरा असेल, कुठल्याच रोगाचा प्रादुर्भाव ह्या जातीवर होत नाही किंवा एकदम कमी प्रमाणात होतो. फुटवा चांगला येतो, ख रासायनिक खतांना रिस्पॉन्स चांगली जात देते. तर ही जात दोनशे पासष्टला नक्कीच भविष्यात रिप्लेस करेल असं वाटतंय. बघू आपण दोन तीन वर्षातली हिचा प्रवास कसा होतोय. तर ह्या जातीचं बियाणं आपण शेतकरी मित्रांना उपलब्ध करून देतोय. रोपवाटिकेच्या माध्यमातून ज्या शेतकरी मित्रांना रोपं हवी आहेत तर त्यांना रोपं आपण उपलब्ध करून देतोय. काही शेतकरी मित्रांना ऊसच हवा असतो तर ते शेतकरी मित्रांना ऊस देखील आपण उपलब्ध करून देतोय. म्हणजे दोन्ही उपलब्ध होईल. बियाणं पाहिजे तर बियाणं उपलब्ध होईल म्हणजे ऊस, आणि रोपं पाहिजे तर तुम्हाला रोपं उपलब्ध होतील. इथं स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या नंबरवर तुम्ही संपर्क करा आणि आपला आजच बुकिंग करून घ्या. आजपासून करेक्ट एक महिन्यानं, म्हणजे आज जवळपास तारीख आहे मला वाटतं अठरा अठरा जुलै आहे, वीस ऑगस्टच्या पुढं ही रोपं आपली तयार व्हायला चालू होतील. आणि ऊस काय पाहिजे असला तर तुम्हाला आत्ता लगेच सुद्धा ऊस मिळू शकतोय. जवळपास एका ऊसाला तुम्ही बघितल्या तर जवळपास सतरा अठरा कांडे आहेत. बघा आता ह्याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा आणि वरची शेंड्यातली एक सतरा, म्हणजे चौदा पंधरा सोळा सतरा अशा कांड्या इथं आहेत. तर ऊस पाहिजे असेल किंवा आपल्याला रोपं हवी असतील तर न्या, थोडक्या क्षेत्रावर लावून बघा, ट्रायल घ्या आणि नक्की परत त्याची वाढ करा. नवीन व्हरायटीच्या मागं अजून एकदा मी सांगतो, शेतकऱ्यांनी लगेच पळू नका, मोठ्या क्षेत्रावर त्याची लागवड करू नका. थोडक्या क्षेत्रावर लागवड करून अंदाज घ्या आणि मग त्याची लागवड करा. तेरा डबल झिरो सात गन्ना मास्टरकडे एक्सक्लु एक्सक्लुझिव्हली उपलब्ध आहे. बऱ्याच थोड्या कमी माणसांकडे तेरा डबल झिरो सात उपलब्ध आहे. आपण मागच्या वर्षी पाडेगाव संशोधन केंद्रात इथं ऊस आणलेला. माझ्याकडे दीड एकराचा हा हा प्लॉट आहे. आपल्याला बियाणं पाहिजे असेल, ऊस पाहिजे असेल ऊस मिळेल, रोपं पाहिजे असेल रोपं मिळेल, त्वरित संपर्क करा. पण बुकिंग करणं आवश्यक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ऑन the spot रोपं किंवा याचा ऊस मिळणार नाही. बुकिंग करा आणि तुम्ही ह्याची रोपं घेऊन जा. Thank you.